बजेटमध्ये मराठा आरक्षण देता आले तर पटकन द्या, मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. त्यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की संभ्रम आणि विसंगत वक्तव्य करू नये. पंधरा तारीखला अधिवेशन आहे, विश्वास आहे म्हणून वेळ दिला. काही जण म्हणत आहेत मुंबईत गेल्यामुळे काय मिळाले. ज्यांना वाटते त्यांनी अंतरवालीत यावे, तुमचे म्हणणे मांडावे. काय मिळवायला पाहिजे होते असे ज्यांना वाटते त्यांनी यावे. तुमचे शब्द आम्ही त्यामध्ये टाकू. अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर व्हावे म्हणून दहा तारीखला आमरण उपोषण आहे. सगळे सोयरे हा साडेतीन महिने झाले शब्द आहे. अध्यादेश घेऊन आलो. सत्तावीस टक्के आरक्षणाला आम्ही चॅलेंज करणार म्हणजे करणार. मराठे मुंबईत शांततेत गेले आणि आले. दुसरा समाज असता तर मुंबईत धिंगाणा झाला असता. ते पाच पन्नास आहेत, त्यांना विरोधात बोलायची सवय आहे. सगळे सोयरे यांना पत्र मिळाले तर बघा महादिवाळी आहे. आम्ही शांततेत गेलो, शांततेत आलो, पण काही जणांना वाटत होते त्या त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही. मराठ्यांच्या सर्व अभ्यासकाला लहान भाऊ म्हणून विनंती करतो की त्यांनी अंतरवालीत यावे आणि कायद्यात काय व्हायला पाहिजे होते ते सांगावे. मी ते सरकारला सांगतो आणि कायद्यात बदल करायला सांगतो. बजेटमध्ये मराठा आरक्षण देता आले तर पटकन द्या, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
मी पाठीमागंही सांगितलं होतं, ते तायवडे भाऊ जे म्हणतायत ते बरोबर आहे. मी पाठीमागं का सांगत होतो की हो राजकारणी माणूस त्यांना आत्ता ओळखलं, ते बरं झालं, उशिरा का होईना त्यांच्या लक्षात आलं की हा राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी याची धडपड चाललेली, बाकी काय नाही. तो जे राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे, कारण तो मध्ये जाणार आहे. त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मध्ये जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायची. त्याचं स्वप्न ते, त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाहीये, बारा बलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाहीये. त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली, हे त्याचं स्वप्न आहे. आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं की हो राजकारण करायला लागलाय, हे एका पक्षाचा आहे, विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे. त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागलाय, याला मोठं मोठे कायद्याचे पदं घ्यायचेत, याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात. काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे, आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पत्करून उपयोग नाही. हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले तर त्यातून बाहेर निघाले. त्यांनी शहाणं व्हावं <clears throat> आणि ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये, शहाणा असेल तर. आणि ह्या वयात तर त्यांनी लावूच नाही आता, आणि त्याचं ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही. चला, धन्यवाद.
ओके पाटील, आज बजेट सादर होतंय, काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे? कारण देशासाठी एक महत्वाचा आजचा दिवस आहे, तुमच्यासाठी महत्वाचा आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही, घरचं बजेट काय ते घरच्यांवर दिलं होतं तुम्ही, त्यांनी सांभाळलं, मात्र आज देशाचं बजेट आहे, दोन्ही बजेट जवळ आले.
नाही, त्या बजेटाचं मला नाही कळत काही, कारण पैसे मी हानीत नाही ना, त्याच्यामुळे जे हाणतो, ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणतात काही मिळालं नाही.
हां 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 हां.
त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल, मला काय याच्यातलं कळत नाही. पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं तर फाटकून द्या.
Bureau report, S B N Marathi, Jalna.